नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरामध्ये भाजपा नेते श्री सुधीर प्रल्हाद मुरेकर यांच्या हस्ते महिलांच्या स्वावलंबनासाठी रोशनी महिला वस्तीस्तर संघाचा पुढाकार पन्नास शिलाई मशीनचे वाटप करून रोजगाराची संधी उपलब्ध. नांदुरा शहरात महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी रोशनी महिला वस्तीस्तर संघाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत शहरातील पन्नास महिलांना शिलाई मशीनचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा आणि घरबसल्या उत्पन्नाचं साधन मिळवून देण्याचा आहे. शिलाई मशीनच्या सहाय्याने या महिलांना विविध प्रकारचे कपडे शिवण्याची संधी मिळणार असून लघुउद्योगाच्या माध्यमातून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीरभाऊ मुरेकर, शिवसेना नांदुरा शहरप्रमुख अनिलभाऊ जांगडे, सनीभाऊ तेलंग, गजानन घोपे, नांदुरा नगरपरिषदेच्या अधिकारी सौ वैशालीताई पहुरकर, रोशनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा कविताताई घोपे, सचिव वर्षाताई तिडके, भाजप नेत्या रुबीनाताई पटेल, शिवसेना महिला शहरप्रमुख सौ प्रज्ञाताई तांदळे, तसेच सौ सरिताताई बावस्कर, सौ भावनाताई सोनटक्के व इतर अनेक मान्यवर व महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमात वक्त्यांनी महिलांच्या सशक्तीकरणाचे महत्त्व अधोरेखित करताना असे उपक्रम अधिकाधिक प्रमाणात राबविण्याची गरज व्यक्त केली. रोशनी महिला वस्तीस्तर संघाच्या पुढाकाराचे उपस्थितांनी कौतुक केले व भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संघातील सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. उपस्थित महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे प्रतिबिंब दिसून आले.